SANGLI जिल्ह्यातील जत आणि आटपाडी या दोन तालुक्यात चौऱ्याऐंशी पाण्याचे टँकर सुरू, तर एक महिना पुरेल इतका चारा साठा उपलब्ध, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची माहिती. SANGLI जिल्ह्यातील जत आणि आटपाडी या दोन तालुक्यात चौऱ्याऐंशी पाण्याचे टँकर सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिलेली आहे. याचबरोबर दुष्काळी भागामध्ये पुढील एक महिना पुरेल इतका चारा उपलब्ध आहे असंही ते म्हणाले. दुष्काळी जत आणि आटपाडी तालुक्यातील चौऱ्याऐंशी गावांमध्ये सध्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पाणी टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात असून दुष्काळी भागात राहणारे तलाव भरून घेण्याबाबतचे नियोजन सध्या प्रशासनाकडून केलं जात असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलं आहे.
सध्या SANGLI जिल्ह्यामध्ये जत आणि आटपाडी हा दोन्ही तालुक्याला मिळून चौऱ्याऐंशी टँकर्सद्वारे आपण पाणी पुरवठा सुरू करतो आहे आणि त्याच्यामध्ये सर्व जे टंचाईग्रस्त गाव आहे त्यामध्ये आपण नियमाप्रमाणे टँकरद्वारे आपण पाणी पुरवठा करतो आहे. तर आकडा द्यायचं म्हटलं तर जतमध्ये आपल्याकडे पंच्याहत्तर टँकर्स आणि आटपाडीमध्ये नऊ टँकर्स असं एकूण चौऱ्याऐंशी टँकरद्वारे आपल्याकडे गावा SANGLI जिल्ह्यामध्ये सध्या सुरू आहे. चारा टंचाईच्या संदर्भात सध्या तरी जिल्ह्यामध्ये चारा टंचाई नाही आहे. पुढील एक महिन्यापर्यंत दोन तालुक्यामध्ये एक महिन्यापर्यंत आणि बाकी तालुक्यामध्ये किमान दोन महिन्यापर्यंत पुरेल असा पुरेशी चारा आहे. तरी पण जसा ज्या ज्या गावातून चाराच्या संदर्भात आणि पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात जसं आपल्याकडे विनंती येतात, जसं मागणी येतात, तसं व्हेरीफाय करून लोकांना पाणी देणे आणि चारा उपलब्ध करून देण्याचं कारवाई आपण करतोय.
Bureau report S B N Marathi, Sangli.